अरे या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी अरे या सरकारचं करायचं.
बदनापूर तालुक्यातील बदनापूर तहसील कार्यालयावर छावा महाराष्ट्र सेनेचा भव्य लक्षवेधी आंदोलन. छावा सेनेच्या वतीने बदनापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची सरसकट नुकसान भरपाई द्यावी व ओला दुष्काळ जाहीर करावा, संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी करावी, या शेतकऱ्यांच्या सर्व मागण्यासाठी तहसील कार्यालयावर बदनापूर येथे भव्य लक्षवेधी आंदोलन करण्यात आले व तहसीलदारांना या बाबतीत निवेदन देण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. आज बदनापूर तहसील कार्यालयावर छावा संघटनेच्या वतीने जालना जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी व हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत शेतकऱ्याला देण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी छावा एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान मिळालंच पाहिजे. गेल्या आठ दिवसापासून बदनापूर तालुक्यासह जिल्ह्याभरामध्ये होत असलेल्या अतिवृष्टी पावसामुळं या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात यावं यासह विविध मागण्यांसाठी आपण या ठिकाणी फक्त या ठिकाणी पाहणी करून जातात, रील बनवतात, परंतु अद्यापपर्यंत यावर कोणताही तोडगा निघालेला नाही. शेतकरी एक आस लावून बसलेला असताना यांचा निस्ता या ठिकाणी इव्हेंट सुरू आहे, जाणे बांधावर जाणे, रील बनवणे, परंतु तोडगा कोणताही निघायला तयार नाही. जर पालकमंत्री या ठिकाणी येऊन गेल्यानंतर जर सुद्धा दुष्काळ जाहीर होत नसेल तर नेमकी पाहणी केली काय हा देखील या ठिकाणी खरा प्रश्न आहे. शेतक शेतकरी आधीच मरणाच्या दारात उभा असताना अद्यापर्यंत शासनाने कोणताही निर्णय या ठिकाणी घेतलेला नाही. त्यातल्या त्यात आपला तालुका जो त्यांनी आदेश काढला त्यात आपला तालुका सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी त्यातून वगळलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण पहिला शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, त्यात आमचं नुसतं पीक वाहून नाही गेलं तर सर्व स्वप्न आमची या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहे. नुसतं ह्या वर्षीचं पीक नाही, पूर्ण जमिनी या ठिकाणी खरडून गेलेली आहे. त्यामुळे आमची प्रामुख्याने मागणी आहे हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान आम्हाला या ठिकाणी देण्यात यावं तरच शेतकरी वाचेल. परंतु यांचं अनुदान कधी येईल म्हणतात ना, मऊ झाल्यानंतर तेरशाला सुद्धा यांचं काम येणार नाही अशी परिस्थिती आहे. सहा सहा महिने यांचं कोणती घोषणा छोटी मोठी केली ती सुद्धा या ठिकाणी येत नाही. आणि त्यांनी निवडणुकीच्या काळात जी घोषणा केली होती तेरा हजार आठशे रुपये हेक्टरीची, ती देखील कमी केलेली आहे. त्या गोष्टीचा देखील आम्ही सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी जाहीर निषेध करत आहे. त्यामुळे येत्या लवकरात लवकर दुष्काळ जाहीर होऊन शेतकऱ्याला लवकरात लवकर मदत नाही मिळाल्यास तीव्र स्वरूपाचं आणखी आंदोलन या ठिकाणी तीव्र होऊन शासनाला त्याचे गंभीर असे परिणाम या ठिकाणी भोगावे लागतील. एवढीच विनंती करतो शासनाला की तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपये महिन्यात मदत देण्याची तरतूद या ठिकाणी करावी, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा धन्यवाद.
सेनेच्या वतीने दोनच शब्द बोलतो या शासनाला. अरे हे जे सरकीचे झाड आहे हे बघा, हे असे झालेले आहे आमच्या शेतात. आणि हेच जर कधी गांजाचे असते तर प्रशासन शासन तिथं इतके जण येऊन पडले असते, तिथं ते फोटो काढायला नद्यांना नाण्याला पवत पवत गेले असते. आज इतकी हालचाली शेतकऱ्याची एक सुद्धा पाहायला राजी नाही. इतका घाणेरडं सरकार नसलं पाहिजे. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पण सरकार होतं, त्यांचं त्यांनी जे स्थापन केलं होतं का सगळ्या शेतकऱ्यांना सांभाळून घेत होते. आज हे सरकार आमच्या इंग्रजी पलीकडे हालचालली, काय हाल आहे, काय करा शेतकऱ्यांना, कसे लग्न करायचे पोरायचे, किती हाल आहे. आणि तुम्ही पाहायला सुद्धा येत नाही शेतकऱ्याच्या. आज जर सरसकट जर कर्जमाफी केली नाही आणि अनुदान जर पन्नास पन्नास हजार दिलं नाही शेतकऱ्यांना तर तुम्ही बघा इथून तुम्हाला मिरची, टमाटर, केळं काहीच जाणार नाही. इथून सगळे रस्ते आम्ही जाम करून टाकू. हे छावा संघटनेचा तुम्हाला आव्हान आहे.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. नाहीतर आम्हाला गांजा लागवडीला परमिशन द्या, आम्हाला कर्जमाफी नका देऊ, एक एक एकर गांजा गा- गांजा लावासाठी आम्हाला परमिशन द्या. ही शासनाला एक आमची विनंती.